Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सौ प्रीतीताई जयस्वाल यांनी येणाऱ्या वसमत विधानसभा निवडणुकीत काँग्रेसतर्फे निवडणूक लढवावी व काँग्रेस पक्ष अध्यक्षांनी प्रीतीताई जयस्वाल यांनाच काँग्रेसतर्फे उमेदवारी द्यावी, अशी मागणी कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या वतीने केली जात आहे. मागील 10 वर्षांपासून सौ प्रीतीताई जयस्वाल काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय आहेत. वसमत महिला शहराध्यक्ष पदापासून ते महाराष्ट्र प्रदेश सदस्य व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच कर्नाटक विधानसभा व लोकसभा निवडणुकीत प्रभारी म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कर्नाटक राज्यात विजापूर विधानसभा निवडणुकीत 40 दिवस प्रचाराच्या माध्यमातून प्रभारी म्हणून आठ विधानसभेमधून सहा विधानसभेत काँग्रेस पक्षाचा विजयाचा झेंडा फडकवण्याचं काम प्रीतीताई जयस्वाल यांनी केलं आहे. वसमत तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये देखील काँग्रेस हात से हात जोडो यात्रा, थोर संतांच्या व महात्म्यांच्या जयंती, पुण्यतिथी साजरी करणे तसेच महाआरोग्य तपासणी शिबिर, नेत्ररोग तपासणी शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आधार कार्ड ते आयुष्यमान कार्ड कॅम्प राबविले, असे अनेक उपक्रम राबवले आहेत. भारत जोडो यात्रेमध्ये देखील महाराष्ट्रात राहुल गांधी यांच्या समवेत सौ प्रीतीताई जयस्वाल यांनी नांदेड ते शेगावपर्यंत 15 दिवसाच्या पदयात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. शेतकऱ्यांच्या पीक विमासाठी आंदोलने, ढगफुटीमुळे होणाऱ्या नुकसान भरपाईसाठी आंदोलने, घरकुल आवास योजनेसाठी आंदोलने करून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. कोरोना महामारीत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जमेल त्यापरीने असंख्य लोकांची मदत केल्याने वसमत विधानसभा मतदारसंघात गरिबांचे देवदूत म्हणून ओळख निर्माण झाली आहे. जनतेच्या सेवेसाठी पक्ष बाजूला ठेवून सामाजिक कार्याच्या माध्यमातून असो किंवा आर्थिक साहित्याच्या माध्यमातून देखील गरजू लोकांची त्यांनी मदत केलेली आहे. येणाऱ्या विधानसभेत काँग्रेसला ही जागा सोडून घेण्यासाठी तसेच सौ प्रीतीताई जयस्वाल यांनी निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे मागणी देखील केली आहे. 1985 नंतर काँग्रेस पक्षाचा आमदार वसमत विधानसभेला लाभला नाही. शहरी भाग सोडला तर ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचंच वर्चस्व कमकुवत होते, परंतु प्रीतीताई जयस्वाल यांनी ग्रामीण भागामध्ये आपले विशेष लक्ष केंद्रित करून ग्रामीण भागामध्ये देखील काँग्रेस जिवंत केले आहे. काँग्रेस पक्षाला वसमत विधानसभेची उमेदवारी मिळावी व प्रीतीताई जयस्वाल यांना ही निवडणूक लढवावी अशी मागणी वसमत विधानसभा मतदारसंघातून होत आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.